Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यातील डोंगरगण येथील श्री ज्ञानेश योग आश्रम संस्थेचे प्रमुख जंगले महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 8 ते 15 मार्च या कालावधीत डोंगरगण येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि जंगले महाराज शास्त्री यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सप्ताह काळात धार्मिक कार्यक्रमांसह शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, आयुष्मान भारत कार्ड वितरण आदी लोकोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संयोजक संदीप महाराज गवांदे, राधाकिसन भुतकर आणि शिवाजीराव चव्हाण यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात ही पत्रकार परिषद.
परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचा अमृत महोत्सव सोहळा सन 2024 8 मार्च 2024 ते 15 मार्च 2024 या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. महाशिवरात्रीच्या महापर्वावरती या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. सकाळी काकडा भजन, काकडा भजन झाल्यानंतर 8 ते 9 या वेळेमध्ये पसायदानावरती चिंतन, सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये हरिकीर्तन आणि संध्याकाळी 6 ते 8 हरिकीर्तन अशी कार्यक्रमाची रचना असून अखंड अन्नदान, त्याचबरोबर रोजचे प्रत्येक दिवसाचे वक्ते हे वेगवेगळे आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी 8 मार्च या रोजी आदरणीय हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये कीर्तन होणार आहे. तसेच संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण भागवत महाराज जंगले शास्त्री यांचं कीर्तन होणार आहे. तसेच दिनांक 9/3/2024 रोजी सकाळी हरिभक्तीपरायण गणेश महाराज पाटील, मुमुक्षु पाठशाळा पंढरपूर यांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी 9 तारखेला संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण चिदंबरेश्वर महाराज साखरे, श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन सेवा होणार आहे. 10/3/2024 रोजी सकाळी हरिभक्तीपरायण श्रीनिवास महाराज घुगे, श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी 10/3/2024 संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज घुले, अध्यक्ष श्री तुकाराम महाराज गाथा मंदिर देहू यांचं कीर्तन होणार आहे. तसेच 11/3/2024 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये रामकृष्ण महाराज लहवितकर, ज्यांच्या संप्रदायामध्ये खूप मोठं नाव आहे, त्यांनी तुकोबारायांच्या तत्वज्ञानावरती PhD केलेली आहे, प्रबंध लिहिलेला आहे आणि जे जगद्गुरु तुकाराम महाराज अध्यासन प्रमुख पुणे विद्यापीठ यामध्ये ते पीठाधीश होते, त्यांचंही कीर्तन या सोहळ्यामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये गोसेवा गोभक्त म्हणून ज्यांचं मोठं नाव आहे, नोव्हे नोव्हे हजारो गोशाळेंना ज्यांनी जीवदान दिलं, म्हणजे सामाजिक उपक्रम ज्यांच्या जीवनामध्ये आहे, परमपूज्य गुरुवारी जंगली महाराज शास्त्रीजी यांचे पहिल्या फळीमध्ये असणारे विद्यार्थी आदरणीय हरिभक्तीपरायण संजय महाराज पाचपोर, श्री क्षेत्र गुप्तेश्वर संस्थान अकोला यांचंही कीर्तन या ठिकाणी पार पडणार आहे. तसेच 12/3/2024 रोजी सकाळी हरिभक्तीपरायण कान्होबा महाराज देहूकर, जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज यांचंही कीर्तन या ठिकाणी पार पडणार आहे. तसेच मानकोजी महाराज बोधले यांची मोठी परंपरा असलेले आदरणीय हरिभक्तीपरायण जयवंतजी महाराज बोधले, श्री क्षेत्र पंढरपूर यांचंही कीर्तन 12 तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहे.
रामकृष्ण हरी. हा सर्व महाराजांचा अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असताना काय काय कार्यक्रम आहेत, कोण येणार आहेत, काय होणार आहे, हे सगळं आता आमच्या महाराजांनी सांगितलेलंच आहे. पण महाराजांचा एक मानस होता की बाबा अमृत महोत्सव साजरा करत असतानाच त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, कृषी प्रदर्शन असेल, अनेक वेगवेगळे उपक्रम असतील, हे उपक्रम साजरे व्हावेत आणि साजरे होत असतानाच त्या ठिकाणी सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने लघुरुद्र याग असेल, हे सर्व असे कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होणाऱ्या लोकांसाठी आयोजित केलेले आहेत. हे काय कार्यक्रम आयोजित करीत असताना परिसरातील सर्व भाविक व नगर जिल्ह्यातील सर्व महाराजांचे शिष्यगण याच्यात ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत आणि हा निश्चितच हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जे मंडळाचे ट्रस्टी असतील, डोंगरगणचे ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे सर्व महाराजांचे शिष्य असतील, हे चाकोरीने प्रयत्न करत आहेत. आणि हे करत असतानाच त्या ठिकाणी मोठ्यात मोठं अन्नदान व्हावं, या अन्नदानासाठी एक सगळ्यांचा सहभाग व्हावा, असे भरपूर समाजामध्ये लोक आहेत अन्नदान करताना का वैयक्तिक अन्नदान करणारे, पण महाराजांचा मानस होता काही साऱ्या समाजाचंही अन्नदान त्या ठिकाणी झालं पाहिजे, म्हणून एक 200 167 गावातून जे भाकरीचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्यात मोठं त्या ठिकाणी अन्नदान, ज्ञानदान हे सर्व कार्यक्रम, कृषी प्रदर्शन, रक्तदान शिबिर हे सर्व पार पडतील आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपलंही मोलाचं सहकार्य राहील.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.